नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीच्या छतावर सौरऊर्जेचा नवा उजेड, 5 किलोवॅट सोलर रूफटॉप सिस्टीम एक अभिनव पाऊल आपल्या शाळेच्या भविष्यासाठी. गेली 2 वर्ष मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शाळेने प्रथम वर्षाचे तालुकास्तरीय द्वितीय क्रमांकाचे 2 लाखाचे बक्षीस मिळविले. गेल्या वर्षी याच उपक्रमाअंतर्गत प्रथम क्रमांकाचे 3 लाखाचे बक्षीस मिळवले. यामुळे सांगली जिल्ह्यातून सोलर रूफटॉपचे अनुदान क्रीडा विभागामार्फत मिळाले. यामध्ये या विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि सातत्याने प्रेरणा देणारे संस्थेचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक, ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी यांचे योगदान असल्याने हे शक्य झाले. 5 किलोवॅट सोलर रूफटॉप सिस्टीम सूर्यप्रकाशातून वीज निर्माण करणारी पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन ऊर्जा साधन आहे. लवकरच विद्यालयाच्या चारही बाजूने फ्लडलाईट बसवण्याचे काम सुरू होणार आहे. त्यामुळे खेळातील विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करणे सोयीचे होईल. या सिस्टीममुळे आपल्या शाळेतील सर्व लाईट्स, फॅन, संगणक, प्रयोगशाळा, जिम, पाणी सुविधा चालवण्यासाठी स्वस्त आणि स्वच्छ वीज उपलब्ध होणार आहे. शिवाय वीज बिलात देखील कपात होणार आहे. ही सौर ऊर्जेची प्रणाली म्हणजे केवळ तांत्रिक सुविधा नाही, तर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायक शिकवण आहे. स्वतःचा कार्बन फुटप्रिंट कमी करण्याची, पर्यावरणाचे रक्षण करण्याची अनोखी प्रणाली आहे. ही 5 किलोवॅटची यंत्रणा बसवण्यासाठी सुमारे 500 चौरस फूट जागा लागली. एकूण खर्च 3 ते 4 लाख इतका आला असून सरकारकडून 20% ते 40% इतकी सबसिडी मिळते. ही सिस्टीम रोज सरासरी 18 ते 22 युनिट विद्युत तयार करते. शाळेतील अनेक गोष्टी चालवण्यासाठी ही विद्युत पुरेशी आहे. या सिस्टीममध्ये मुख्यत्वे करून solar panels, inverter, structure frame, wiring, meter battery आणि जर आपण ऑफग्रीड वापरत असाल तर सोलर पॅनेलचा हा जो भाग आहे या भागाला सोलर इन्व्हर्टर म्हणतात. हे उपकरण सौर ऊर्जेला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करते, जी नंतर वेगवेगळ्या कारणासाठी उपकरणामध्ये वापरली जाऊ शकते. सोलर इन्व्हर्टरचे मुख्य कार्य म्हणजे सौर पॅनेलद्वारे तयार केलेली DC म्हणजे डायरेक्ट करंट वीज AC म्हणजे अल्टरनेटिंग करंटमध्ये रूपांतरित करणे, जी आपल्या विविध उपकरणे चालवण्यासाठी आवश्यक असते. यासोबतच हे उपकरण सौर ऊर्जेच्या प्रणालीमध्ये एक महत्त्वाचे घटक आहे, जे ऊर्जा व्यवस्थापनामध्ये मदत करते. सोलर पॅनलच्या या भागाला इलेक्ट्रिकल पॅनल म्हणतात. हे पॅनल सौर ऊर्जेला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करते. इमारतीमध्ये वीज पुरवण्यासाठी वापरले जातात. या पॅनलमध्ये अनेक घटक असतात, जसे की मीटर. हे जे उपकरण आहे ते वापरलेली वीज मोजते. जेव्हा तुमची सौर ऊर्जा प्रणाली तुमच्या घराच्या वापरापेक्षा जास्त वीज निर्माण करत असते, तेव्हा तुमचा सौर इन्व्हर्टर ती अतिरिक्त वीज ऊर्जा ग्रीडमध्ये प्रसारित करू शकतो. त्याचप्रमाणे जर तुमचे पॅनल काही वीज ऊर्जा निर्माण करत असतील, परंतु तुमचे संपूर्ण घर चालवण्यासाठी पुरेसे नसेल, तर सौर आणि ग्रीड ऊर्जेचे मिश्रण वापरू शकता. रात्रीच्या वेळी जेव्हा सौर पॅनेल वीज निर्माण करत नाहीत, तेव्हा तुमच्या घराला 100% वीज ग्रीडमधून वापरावी लागू शकते. जोपर्यंत तुमच्या सिस्टीममध्ये एकात्मिक ऊर्जा साठवणूक समाविष्ट नसेल, सौर बॅटरीसह तुमचा इन्व्हर्टर रात्री किंवा आउटेज दरम्यान तुमच्या बॅकअप रिझर्व्हमधून साठवलेली ऊर्जा काढू शकतो. या ठिकाणी हे जे उपकरण आहे, हे उपकरण वीज मोजतं. याला सर्किट ब्रेकर असं म्हणतात. हे उपकरण जास्त वीज प्रवाह झाल्यास सर्किट तोडते आणि उपकरणाचे संरक्षण करते. याला वायरिंग म्हणतात. हे घटक पॅनेलच्या विविध भागांना जोडतात आणि विद्युत प्रवाह वाहून नेतात. त्यानंतर हा जो घटक आहे तो फ्यूज बॉक्स. हा बॉक्स सर्किट ब्रेकर आणि इतर सुरक्षा उपकरणांसाठी जागा पुरवतो. हे सर्व घटक एकत्रितपणे काम करून सौर ऊर्जेचा कार्यक्षम वापर सुनिश्चित करत असतात. आपल्या शाळेने विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी एक जबाबदार पाऊल उचलले आहे. असं म्हटलं जातं, विद्येचा संग सौर ऊर्जेसोबत, विद्येचा संग सौर ऊर्जेसोबत, शाश्वत भविष्यासाठी शुद्ध विचार स्वच्छ वीज, शाश्वत भविष्यासाठी शुद्ध विचार स्वच्छ वीज. धन्यवाद. शाळा सौर ऊर्जेकडे वळली, तुम्ही वळा आणि सकारात्मक बदल घडवा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.